हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून and through English. आज बोर्डवर दहा सेंटेन्सेस लिहिली आहेत आणि दहा वाक्य सगळीच्या सगळी प्राइस किंवा कॉस्ट, प्राइस किंवा कॉस्ट दोन्ही शब्दांचा अर्थ किंमत. किंमत तर किमतीविषयी जेव्हा आपण बोलतो तेव्हा साधारणपणे कसं बोलू शकतो, सहज सोपी वाक्य तशी दहा आज घेतली आहेत. अशीच वाक्य आपण बघत राहू. आजची वाक्य आपण करूया सुरुवात. इंग्लिश आहेत, मराठी सकट सगळ्या Tips सकट पूर्ण सांगणार आहे नेहमीप्रमाणे, म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. पहिलं वाक्य आहे What's the price? What's the price? What's हा शॉर्ट फॉर्म, त्याचा फुल फॉर्म आहे What is the price? What म्हणजे काय, इज म्हणजे आहे आणि the price किंमत. What is the price? किंमत किती. What's the price? किंमत किती. Second sentence, How much does it cost? How much does it cost? How much किती, डज क्रियापद आहे वर्तमानकाळी, इट म्हणजे एखादी जी वस्तू असेल ती सिंगल एकवचनी वस्तू, it cost, cost हे इथे क्रियापद म्हणून आलं म्हणजे या वस्तूची किंमत किती, याची किंमत किती. How much does it cost? या वस्तूची किंमत किती. Now the next one, It is very costly. It is very costly. It is म्हणजे हे आहे, व्हेरी म्हणजे खूप, कॉस्टली म्हणजे महाग. It is very costly हे खूप महाग आहे. It is very costly हे खूप महाग आहे. Next sentence, It's expensive. It's expensive. It's expensive. It's परत फुल फॉर्म त्याचा It is expensive. It is म्हणजे हे आहे, एक्सपेन्सिव्ह महाग. It is expensive हे महाग आहे. Next one, It's reasonable. It's reasonable. It's म्हणजे हे आहे, रिझनेबल म्हणजे वाजवी. हे वाजवी आहे म्हणजे त्याचा दर वाजवी आहे. It's reasonable. It's हा शॉर्ट फॉर्म परत full form it is. It is reasonable हे आहे, रिझनेबल म्हणजे वाजवी. It is reasonable हे वाजवी आहे. वाजवी याचा अर्थ किंमत नॉर्मल आहे, म्हणजे जशी हवी तशी आहे, अचाट महाग नाहीये, अशा अर्थी आपण रिझनेबल म्हणतो. Now the next sentence, That's a budget friendly price. That's a budget friendly price. That's full form आहे that is. That is a budget friendly price. That is म्हणजे ती आहे, बजेट म्हणजे आपला जो बजेट असतं, आपलं एक अमुक अमुक खर्च मी करू शकते असं जे आपलं बजेट असतं, आपला हिशोब जो असतो, फ्रेंडली म्हणजे ते त्याच्यात बसेल अशी, प्राइस म्हणजे किंमत, आपल्या बजेटमध्ये बसेल अशी किंमत आहे. That's a budget friendly price याचा अर्थ ती किंमत बजेटमध्ये बसेल, माझ्या हिशोबात बसेल अशी आहे.
Now the next one, what is the price range? What is the price range? What म्हणजे काय, इज म्हणजे आहे, प्राइस म्हणजे किंमत आणि रेंज म्हणजे कितीपासून कितीपर्यंत, म्हणजे कमीत कमी कितीपासून जास्तीत जास्त कितीपर्यंत किंमत आहे, ती रेंज काय आहे असं आपण जेव्हा म्हणतो की कमीत कमी पासून कितीपर्यंत आहे असं विचारतो तेव्हा त्याला आपण रेंज म्हणतो. What is the price range? काय आहे किमतीची रेंज, किमतीची एक लिमिट किती आहे असंही म्हणू शकतो आपण. Okay, now the next one, it's a bargain. It's a bargain. Bargain या शब्दाचा अर्थ घासाघीस. आपण मार्केटला जातो खरेदी करायला तेव्हा आपण घासाघीस घालून वस्तूची किंमत कमी करून ते घेतो, त्यालाच आपण बार्गेन करणं म्हणतो किंवा बार्गेनिंग, I N G लावतो याला. बार्गेनिंग, बार्गेनिंग म्हणजे तेच अर्थ आहे घासाघीस. मग it's a bargain म्हणजे आपण बार्गेन करून ती वस्तू घेऊ शकतो अशी ती वस्तू आहे, अशी किंमत आहे की घासाघीस करून आपल्याला परवडेल अशा ह्याच्यात आपण ती घेऊ शकतो. It's a bargain, घासाघीस करण्यासारखं आहे हे. And the next one, the prices are too high. The prices are too high. आतापर्यंत आपण प्राइस आणि कॉस्ट सिंगल सिंगल एक एक वचनी बघितले शब्द. आता प्राइस याचं जर अनेक वचन आपल्याला बोलायचं असेल तर त्याला एस लावतो, म्हणून प्राइसेस अनेक वचनी. Are too, T double O two चा अर्थ खूप जास्त, खूप अशा अर्थी टी डबल ओ टू वापरतो. हाय म्हणजे वर. The prices are too high ह्याचा अर्थ मात्र प्राइसेस खूप वर आहेत असं नाही आपण म्हणत मराठीत. मराठीत आपण म्हणतो खूपच जास्त प्राइसेस आहेत, खूपच जास्त किमती आहेत, अनेक वचनी किमती, किमती खूपच जास्त आहेत. And the last one, I can't afford it. I can't afford it. I म्हणजे मी, कांट फुल फॉर्म आहे कॅनॉट, मी I cannot म्हणजे मी घेऊ शकत नाही. अफोर्ड, अफोर्ड क्रियापदे आणि अफोर्ड याचा अर्थ परवडणे. मग I can't afford it, it म्हणजे एक वचनी एखादी वस्तूसाठी वापरलेलं सर्वनाम. मग I can't afford it याचा अर्थ काय झाला, मला ते परवडण्यासारखं नाही किंवा मला ते परवडू शकत नाही असंही आपण म्हणू शकतो. अशा पद्धतीने आपण भरपूर काही काही शब्द बोलू शकतो प्राइस आणि कॉस्ट किमतीविषयी. आता जोडीला एक टीप, टीप अशी की प्राइसचं स्पेलिंग पहा, P R I C E. P R I C E price म्हणजे किंमत. समजा मी तो सी काढला आणि तिथे झेड घातला तर काय होईल spelling? P R I Z E prize. P R I Z E prize. काय असेल प्राइसचा अर्थ? P R I Z E prize म्हणजे बक्षीस. P R I Z E prize म्हणजे बक्षीस. उच्चार सुद्धा स्लाइट बदलतो. प्राइस स म्हणतो तेव्हा ती किंमत असते आणि स्पेलिंग सी असतं. P R I Z E prize झ म्हणतो तेव्हा तो झेड असतो स्पेलिंगमध्ये आणि अर्थ असतो बक्षीस, पारितोषिक, प्राइज.
अशी एक जोडीला टीप. असेच व्हिडिओज पाहत राहा, वाक्य पहा, समजावून घ्या आणि Tips सुद्धा जोडीला ऐकत जा. Thank you for watching this video. Keep watching my videos. Like, share, subscribe करायला विसरू नका. Bye bye.